फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आपल्या जे चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी अजून काय ब्लाऊज शिवले आहे तेच मी तुमच्याबरोबर शेअर करीत आहे. तर कशी वाटली डिझाईन हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे पहा, गोल गळा, वेल्वेटचं ब्लाऊज शिवलेला आहे, गोल गळा, लेस वगैरे लावून. हे बघा, याच्या स्लीव्ह 6 इंचाची आहे ही आणि पुढून हा कटोरी ब्लाऊज शिवलेला आहे. तर याची स्टिचिंग कशी वाटते हे पण नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना कोणाला असे ब्लाऊजची आयडिया वगैरे ड्रेसला ब्लाऊजला शिवायला जर पाहिजे असेल तर त्यांना मदत मिळू शकते. तर हे बघा, हा पण कटोरी शिवलेला आहे, बघू शकता तुम्ही. पुढून गोल गळा आहे, पाठीमागून असा थोडासा चौकोनीमध्ये घेतलेला आहे आणि नॉड लावलेले आहे. हे बघा, नॉड वापरले आहे, इथं पण लेस लावलेले आहे. तर ह्याच्या स्लीव्ज अशा शिवलेल्या आहेत, पफ स्लीव्ज, याची पफ स्लीव्ह शिवलेली आहे. तर हा एक ब्लाऊज झाला आणि आणखी एक ब्लाऊज शिवलेला. आता जिमीचू साडीमधून निघालेले ब्लाऊज पीस आहे, तर त्याचं पण ब्लाऊज शिवलेला आहे साडीवरच्या पीसाचा. तर तो पण कसं वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, गोल गळा शिवलेला आहे, पुढून हा प्रिन्स कट शिवलेला आहे, हा कटोरी न ठेवता, कारण ही डिझायनर साडी आहे. तर पुढून पण गोल गळा, पाठीमागून गोल गळा. याच्या स्लीव्ज अशा 3/4 आणि छोटीशीच इथं स्लीव्हलेस फुगा केलेला आहे, एवढाच नॉर्मल. बाहीलाही लेस वापरलेली आहे. हे बघा, तर ही अशी लेस आलेली आहे ब्लाऊजला, ते आपण स्लीवला ठेवलेला आहे. हे बघा, हा खूप आले आहे. तर ही जिमीचू साडी आहे. तर हे बघा, ब्लाऊज तुम्हाला हे शिवलेले मी कसे वाटले हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि असेच छान छान ब्लाऊजचे व्हिडिओ पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी व्हिडिओ टाकले की लगेच दिसेल. आणि अजून काही तुम्हाला प्रॉब्लेम वाटत असेल ते पण कमेंट करून सांगा, त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्यापुरते बाय बाय.